कल्याणकडे जाणाऱ्या ट्रेनमधून प्रवासी पडलेला आहे. दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून रुळावर पडल्याची माहिती मिळतेय. लटकून प्रवास करत असल्यानं हा अपघात घडल्याचं कळतंय. आताची सर्वात मोठी बातमी, कल्याणकडे जाणाऱ्या ट्रेनमधून काही प्रवासी पडलेले आहेत आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत आहेत. शुभम, नेमकं काय घटना घडलेली आहे? दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून पडल्याचं कळतंय.
निश्चित पाहिलं तर कल्याणकडे जाणारी ही एक local ट्रेन आहे, फास्ट local ट्रेन होती आणि या local ट्रेनच्या दरम्यान जे आहे ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान एक धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे. तब्बल दहा ते बारा प्रवासी जे आहेत ट्रेनमधून खाली पडल्याची एक प्राथमिक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर यातील काही प्रवासी जे आहेत ते मृत देखील आढळलेले आहेत. तर त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर एक धक्कादायक गोष्ट म्हणजेच की गर्दीमुळे नव्हे तर ही ट्रेन जी आहे ती कोणत्या तरी गोष्टीला धडकली आणि त्यानंतर जी आहे ती हे प्रवासी जे आहेत ते एकंदरीत खाली अचानकरित्या पडलेले आहेत, अशी एकंदरीत माहिती जी आहे ती प्राथमिक नुसार मिळत आहे. परंतु आता नेमकी ही ट्रेन कशाला धडकलेली आहे ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
शुभम, या संदर्भात काही अधिक माहिती आलेली आहे का? या प्रवाशांना प्रवाशांना आता कुठे नेण्यात आलेलं आहे उपचारांसाठी?
निश्चित पाहिलं तर जे प्रवासी आढळून खाली आढळ पडलेले आहेत त्यांना आता ठाण्यातील कळवा रुग्णालयामध्ये उपचाराकरिता जे आहे ते दाखल करण्यात आलेले आहे. तर अनेकांची प्रकृती जी आहे ती सध्या गंभीर आहे, त्याचमुळे त्यांच्या त्यांच्यावर सध्या ठाण्यातील कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
नक्की शुभम, तर या संदर्भातली अधिकची अपडेट तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास आपण बघतोय मध्य रेल्वेवरून ही सगळ्यात मोठी बातमी आलेली आहे. कल्याणकडे जाणाऱ्या ट्रेनमधून प्रवासी पडलेले आहेत. जवळपास दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून रुळावर पडल्याची माहिती मिळतेय. लटकून प्रवास करत असल्यानं हा अपघात घडल्याची ही माहिती मिळतेय. अनेकदा रेल्वेमध्ये लोकलमध्ये लटकून प्रवास करू नका असं आवाहनही केलं जातं, मात्र गर्दीच्या वेळेस अनेक प्रवासी लटकून प्रवास करत असतात आणि याचाच यामुळेच आता हा अपघात झाल्याचं कळतंय. जवळपास दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून रुळावर पडल्याची माहिती मिळतेय. अनेक जण गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर कळवा येथील शिवाजी रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, ट्रेन लोकलमधून प्रवास करताना हे प्रवासी या रुळांवर पडलेले होते आणि या अपघातानंतर हे प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. तर मध्य रेल्वेवरून ही महत्त्वाची बातमी, ट्रेनमधून प्रवासी रुळावर कोसळ पडलेले आहेत. दहा ते बारा प्रवासी रुळावर पडलेले आहेत आणि या अपघातामध्ये हे प्रवासी जखमी झालेले आहेत. तर आताची सर्वात मोठी बातमी, कल्याणकडे जाणाऱ्या लोकलमधून ट्रेनमधून हे प्रवासी पडलेले आहेत. दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून पडल्याचं कळतंय आणि रुळावर हे प्रवासी पडल्यानं ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना शिवाजी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. गर्दीच्या वेळी अनेक प्रवासी हे लोकलमधून ट्रेनमधून लटकून प्रवास करत असतात आणि अनेकदा या प्रवाशांना असा जीवघेणा प्रवास करू नका असं आवाहनही केलं जातं. मात्र कामाला जाण्याची घाई आणि त्यामधूनच गर्दीची वेळ आणि या सगळ्यामुळे असे अपघात होताना दिसतात. अनेकांना अशा प्रवासामुळे, जीवघेण्या प्रवासामुळे अनेकदा अनेकांना जीव गमवावा लागलेला होता आणि आता ही सर्वात मोठा अपघात घडलेला आहे. कल्याणकडे जाणाऱ्या ट्रेनमधून हे दहा ते बारा प्रवासी पडलेले आहेत आणि हे प्रवासी गंभीररित्या जखमी झालेले आहेत.
Zee चोवीस तास.